नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सहावीसाठी गोष्टी या आपल्या लाडक्या गोष्टींच्या कार्यक्रमात. मी आहे मंगलाजी आणि माझ्यासोबत आहेत बाबाजी.
नमस्कार सगळ्यांना. हो, आणि आज आपण ऐकणार आहोत एक धम्माल गोष्ट, एका गाढवाची आणि एका टोळ्याची.
गाढव आणि टोळ? अरे देवा, हे दोघं एकत्र कसे काय?
ऐका म्हणजे काय गंमत आहे. तर एकदा काय झालं, एक गाढव शेताच्या कडेने चाललं होतं आणि जवळच असलेल्या झाडावर एक टोळ जोरजोरात गात होता.
टोळाचं गाणं म्हणजे अगदी टर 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 असं काहीतरी ना?
बरोबर. आणि तो आवाज इतका वेगळा वाटत होता की आपलं गाढव थबकलंच. त्याला वाटलं, वा, हे टोळ तर काय मस्त गातात.
आणि मग त्याला वाटलं असेल, मी पण असंच गाणार.
हो ना. गाढव थेट त्या टोळाजवळ गेलं आणि विचारायला लागलं, अरे बाळा, तू काय खातोस रे की तुझा आवाज इतका भारी आहे?
मी फक्त सकाळचं दव पितो, टोळ म्हणाला.
गाढवाचं डोकंच फिरलं. त्याला वाटलं, म्हणजे मी पण फक्त दव प्यायलं तर माझा आवाज सुंदर होईल.
अरे पण हे गाढव विसरलं की त्याचं शरीर टोळासारखं थोडीच आहे.
अगदी. पण त्याने गवत खाणं सोडलं, काहीच खाल्लं नाही आणि फक्त दवावर जगायचं ठरवलं.
काही दिवसांनी ते गाढव अगदी अशक्त झालं आणि शेवटी
भुकेनं मेलं.
मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला एक खूप छान गोष्ट शिकायला मिळते.
ती म्हणजे दुसऱ्याचं अंधानुकरण करू नका. प्रत्येक प्राणी, माणूस, पक्षी सगळ्यांचं शरीर, स्वभाव आणि गरजा वेगळ्या असतात. टोळ दवावर जगू शकतो, पण गाढव नाही. त्याने आपला मार्ग सोडून दुसऱ्याचा डाव नको तसा खेळला आणि परिणाम वाईट झाला.
आपल्यालाही असं वाटायला नको की एखादं दुसरं काहीतरी करताय म्हणून आपणही तेच करावं. आधी विचार करा, हे आपल्यासाठी योग्य आहे का?
बरोबर.
तर मित्रांनो, आजची गोष्ट कशी वाटली?
आवडली ना? मग तुमच्या आवडत्या सावीसाठी गोष्टीमध्ये पुढच्या वेळी भेटूया एका नव्या गोष्टीसह.
तोपर्यंत मस्त रहा, हसा, खेळा आणि आईबाबांचा ऐका.